नमस्कार, मी संदीप देसाई. बुलेटिनच्या सुरुवातीलाच एक ब्रेकिंग आपण बघणार आहोत. पुण्यातली ब्रेकिंग बातमी आहे. पुण्यामधल्या Ruby Hall Clinic मध्ये 25 कर्मचारी कोरोना पॉझिटिव्ह असल्याचं समोर आलंय. 1000 जणांची चाचणी केली गेली, कुणालाही लक्षणं नाही आहेत, मात्र 25 त्यामध्ये कोरोना बाधित असल्याचं समोर आलंय. 19 नर्स, 3 सपोर्ट स्टाफ आणि 3 क्लिनिकल असिस्टंट यांचं अलगीकरण करण्यात आलेलं आहे. पुण्यामध्ये Ruby Hall Clinic मध्ये 25 कर्मचाऱ्यांना कोरोनाची बाधा झाल्याचं स्पष्ट झालं. यामध्ये 19 नर्स, 3 सपोर्ट स्टाफ आणि 3 क्लिनिकल असिस्टंटना विलगीकरण कक्षामध्ये ठेवण्यात आलेलं आहे. दरम्यान 1000 जणांची तपासणी केली गेली आहे, पण कुणालाच कोरोनाची लक्षणं आढळून आलेली नाहीयेत. अधिक माहिती घेऊयात. अद्वैत मेहता पुण्यावरून थेट आपल्या सोबत आहेत. पुण्यात अद्वैत, आपण बघतोय की पुण्यामध्ये सुद्धा आता शिरकाव व्हायला लागलेला आहे. आरोग्य सेवा पुरवणाऱ्या कर्मचाऱ्यांनाच कोरोनाचा विळखा बसताना दिसतोय.
संदीप, बरोबर आहे. आपण बघितलं याआधी ससूनमध्ये देखील काही नर्स या पॉझिटिव्ह आढळलेल्या होत्या. त्याच्यानंतर ग्रामीण भागामध्ये एक रेडिओलॉजिस्ट पॉझिटिव्ह आढळला होता. नंतर त्यांनी ज्या गर्भवतींची तपासणी केली त्यांना क्वारंटाईन केलं, सुदैवाने त्या निगेटिव्ह निघाल्या. किंवा आणखीन एक हॉस्पिटल होतं महापालिकेचं, तिथंसुद्धा एका गर्भवती महिलेला आधी झाला, त्यानंतर क्वारंटाईन ठेवलं. त्यात ही ताजी भर आहे. Ruby Hall Clinic मोठं हॉस्पिटल आहे आणि एक यातली नर्स जी आहे ती सुरुवातीला जो काही रेड झोन आहे तिथून ती आली आणि त्याच्यानंतर तिची तपासणी स्वतःहून केली आणि ती पॉझिटिव्ह आढळली. त्यामुळे लगेचच तातडीनं जवळपास 1000 कर्मचारी आहेत, खूप मोठं हॉस्पिटल आहे, त्या सगळ्यांचं स्क्रीनिंग किंवा सगळ्यांची जी टेस्ट आहे ती केली गेली आणि त्या दरम्यान हे आढळलं की जवळपास 22 नर्स, त्यानंतर 3 सपोर्ट स्टाफ, 3 क्लिनिकल असिस्टंट असे 25 जण जे आहेत ते पॉझिटिव्ह आढळले. मात्र हे सगळे असिम्प्टोमॅटिक आहेत, म्हणजे यांच्यामध्ये कुठलीही कोरोनाची जी लक्षणं आहेत, काय ताप असेल खूप जोराचा, सर्दी खोकला असं काहीच नव्हतं. त्यामुळं त्यांना आता आयसोलेट किंवा क्वारंटाईन जे आहे ते करण्यात आलेलं आहे. हॉस्पिटलचा दावा आहे की या सगळ्यांची तब्येत जी आहे ती उत्तम आहे, यातलं कुणीही गंभीर नाही आहे. आणि ज्या पद्धतीनं त्यांनी तातडीने निर्णय घेतला हजारच्या हजार स्टाफचा टेस्ट करण्याचा, त्याच्यामुळं हे पुढं आलेलं आहे. त्यामुळं घाबरून जाऊ नका, कारण रुबी हॉलमध्ये देखील इतर किंवा अनेक असे पेशंट आहेत आणि त्यांची डॉक्टरांची टीम जी आहे ती अथकपणे काम करते आहे. मात्र स्वतःहून त्यांनी अशा पद्धतीनं टेस्ट करून घेतल्या आणि त्यातून हे आढळलेलं आहे. त्यामुळे ही पण महत्त्वाची गोष्ट आहे की निश्चितपणे पोलीस असतील, पत्रकार असतील, डॉक्टर्स असतील, सफाई कामगार असतील, हे जे आहेत हे एक प्रकारे फील्डवरती जात आहेत आणि त्यांना लागण होताना आपण बघतोय. त्यामुळे काळजी निश्चित घेतली पाहिजे, घाबरलं नाही पाहिजे. त्यातलंच हे उदाहरण आहे. त्यामुळं Ruby Hall Clinic मध्ये देखील 25 जो स्टाफ आहे त्यांना याची लागण जरूर झालेली आहे, परंतु त्यांची तब्येत उत्तम आहे. त्यांना जे काही क्वारंटाईन किंवा आयसोलेट आहे ते करण्यात आलेलं आहे, असं या रुग्णालयाच्या व्यवस्थापनाने कळवलेलं आहे. संदीप.
अगदी खरंच या सगळ्यामध्ये आता प्रत्येकानं धाडसानं पुढे गेलं पाहिजे, घाबरून जाण्याचं कारण नाही आहे. काही रुग्णांमध्ये लक्षणं दिसून येत नाहीत. धन्यवाद अद्वय तुम्ही दिलेल्या संपूर्ण माहितीबद्दल. पुण्यामध्ये लॉकडाऊनच्या नियमांचं उल्लंघन करण्याचं प्रमाण आता वाढत चाललेलं आहे. अशा संचारबंदीचं उल्लंघन करणाऱ्या सगळ्यांना सिंहगड रोड पोलिसांनी उठाबशा काढायला लावलेल्या आहेत. ही दृश्य आपण बघतोय. सकाळी मॉर्निंग वॉकला असेल किंवा छोट्या मोठ्या कारणांसाठी बाहेर पडणाऱ्यांची पुण्यामध्ये संख्या वाढली आणि एकीकडे पुणे शहर पूर्णपणे सील करण्याचा निर्णय घेण्यात आलेला आहे, तर दुसरीकडे आपण बघतोय पुणेकर मात्र घरात थांबायला तयार नाहीयेत.